नमस्कार यूट्यूब मंडळी, बिग बॉस मराठी 5 मधून एक लेटेस्ट अपडेट समोर येत आहे. बिग बॉस मराठीच्या घरात प्रत्येक दिवशी नवीन राडे होताना दिसतात. बिग बॉसच्या घरात निक्की तांबोळीची जीभ चांगलीच घसरलेली दिसत आहे. तेव्हा डीपी दादाने तिच्यावर निशाणा साधत तिला खडे बोल सुनावले देखील आहे. मित्रांनो, डीपी दादा उर्फ धनंजय पवार हा निक्की तांबोळीवर चांगलाच गरजलेला पाहायला मिळत आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे संपूर्ण प्रकरण व्हिडिओच्या शेवटपर्यंत. मित्रांनो, काल जान्हवीने निक्कीला जेवण देणार नाही असा ठाम पवित्रा घेतला होता. जान्हवीच्या या म्हणण्याला घरातील इतर सदस्यांनीही साथ दिली. त्यामुळे निक्कीचा चांगलाच पारा चढला. तिने बापावरून एक वाक्य वापरलं. यामुळे गार्डन एरियात जेवण करत असलेला डीपी दादा भडकलेला दिसला. तो निक्कीला म्हणाला, कोणाच्याही बापावर जाऊ नको, तो अधिकार तुला नाही. बापाबद्दल सगळेच इथे इमोशनल असतात, तू कोणाचा बाप काढू नको. निक्की डीपी दादाला म्हणाली, तुम्ही मला सांगू नका. पुढे निक्की डीपी दादाशी वाद घालत राहिली. तुम्ही माझा गळा नाही पकडू शकत असं ती वैतागून म्हणाली. पुढे डीपी दादा म्हणाला, तुला स्वतःवर तेवढा कंट्रोल ठेवावा लागणार आहे. एखाद्याचा बाप काढण्याची महाराष्ट्राची संस्कृती नाही असं डीपी दादा तिला म्हणाला. आता निक्कीला शनिवारी रितेश देशमुख या मुद्द्यावरून सुनावणार का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. मात्र निक्कीच्या या वक्तव्यावरून नेटकरी प्रचंड संतापले असून तिच्यावर संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करत आहे आणि तिला घराबाहेर काढा अशी मागणी देखील करत आहे.